नमस्कार, सीतांजली किचनमध्ये सर्वांचं मनापासून स्वागत आहे. आज आपण पोह्याचे पळी पापड बनवणार आहोत. कुरकुरीत खुसखुशीत मस्त लागतात, तर नक्की तुम्ही पण ट्राय करून बघा. अगदी सोपी पद्धत आहे. चला आता आपण पापडची तयारी करूया. आता आपण एक वाटी पोहे घेतलेले आहेत आणि एक वाटी पोह्याचे आपल्याला पळी पापड करायचे आहेत. तर एक वाटी पोह्यामध्ये आपले पन्नास पापड बनतात. खूप जास्त मोठे केले तर तीस एक होतात. तर बघा आता हे पोहे आहेत आपल्याला मिक्सरला वाटून घ्यायचे आहेत, मस्त बारीक वाटायचे आहे. तर पाहू शकता असं मी वाटून घेतलेत आणि पोहे आहेत ते आपण भाजले वगैरे काही नाही, जे आपले कांदे पोहे बनवतो तेच पोहे आहेत. आता आपण यामध्ये पाणी ओतून घ्यायचे आणि परत एकदा मिक्सरला फिरवायचे. आता मी अर्धी वाटी पाणी टाकत आहे. पहिले पोहे आहे ना, पाणी पूर्ण पिऊन जाते, शोषून घेते. आता मी परत एकदा फिरवून घेत आहे. तर पाहू शकता, तर मिक्सरचं भांडं लहान आहे त्यामुळे त्याच्यामध्ये ते वाटल्या जात नाही आहे. तर अर्धी वाटी मी परत टाकले आणि परत एकदा फिरवून घेते. तर बघा अशा पद्धतीने मी दोन वाटी आपलं पाणी झालेलं आहे. तर पाहू शकता यामध्ये फिरवायला जागाच नाही आहे. तर आता हे जे मिश्रण आहे ते एका मी भांड्यात काढून घेते. तिथे मी स्टीलचे एक भांडं घेतले आणि त्यामध्ये मी काढून घेत आहे, कारण यामध्ये वाटल्याच जात नाही आहे. तर तुमच्याकडे मोठं असेल ना तर ते घ्या, त्यामुळे काय होईल तर आपले असे दुसरे भांडे खराब होणार नाहीत. आणि त्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण जास्त पाणी टाकून दोन वाटे अजून पाणी टाकून अगदी स्मूथ असं हे वाटून घेऊ शकतो. तर आत्ता बघा हे जे आहे मिश्रण यामध्ये मी आणखीन दोन वाटे पाणी टाकून घेत आहे आणि हे मिक्स करून घेते. तर बघा अशा पद्धतीने जर मी मिक्स करायला गेलं त्यामध्ये खूप गाठी आहेत. तर चला आता आता आपण इथे मी एक चाळण घेतली आहे आणि हे सर्व चाळणीमध्ये मी टाकून घेते, म्हणजे पटापट आपण ह्या गाठी आपल्या मोडल्या जातील. तर अशा पद्धतीने हे सर्व मिश्रण मी गाळून घेतले. चमच्याच्या साहाय्याने आपल्याला त्याला असं वाटल्यासारखं करतो ना आपण पुरण वगैरे, तसं करायचं आहे. आणि आता बघा मस्त एकजीव झालेला आहे. आपल्याला एक वाटी पोह्यासाठी चार ते साडेचार वाटी पाणी लागलेलं आहे. आता आपण इथे कढई ठेवून घेतलेली आहे. आता आपण इथे परत चार वाटी पाणी घ्यायचे.
तर इथे मी चार वाटी पाणी घेतलेलं आहे, तर एक वाटीचं दाखवलं नाही. त्यानंतर अगदी पाव चमच्यापेक्षा बी थोडासा कमी असा सोडाखार घेतला आहे, सॉरी पापडखार घेतलेला आहे. आणि मीठ पण आपल्याला पाव चमचा घ्यायचा आहे, पाव चमचा जिरं आणि तीळ. आता हे पाणी बघा छान असं उकळलं गेलेलं आहे, मस्त उकळी फुटलेली आहे. आता आपण हे जे मिश्रण आहे ते एका एका हाताने टाकायचे आणि एका हाताने आपल्याला हलवत जायचे, त्यामुळे काय होईल, अजिबात गाठी होणार नाहीत आणि खूप छान असे हे पापड बनतील. तर पाहू शकता मी एका हाताने आहे ना हलवत आहे आणि एका हाताने आपल्याला ते ओतायचे. तर अशा पद्धतीने आपण हे पापड बनवायचे आहेत. आता हे आहे जे पापडचं मिश्रण आहे आपण केलेलं पोह्यांचं, तर हे आपल्याला छान असे शिजवून घ्यायचे. आपल्याला एक सात ते आठ मिनटं तरी हे मिश्रण चांगलं शिजवायचं आहे. गॅस मध्यम ठेवायचा आहे. तर आता बघा खूप पातळ आहे, जसं मी दाखवते ना तसंच सतत हलवायचं आहे. जर आपण हलवलं नाही आणि मग गाठी होतात. तर आता पाहू शकता हे सात ते आठ मिनटं झालेले आहेत आणि मिश्रण हे छान असं घट्ट झाले आणि आपण गॅस बंद केला आहे. थंड झाल्यानंतर ते आणखीन घट्ट होतंय आणि बघा असं चमच्याने आपल्याला हे पळी पापड बनवायचे आहेत. आपल्याला किती मोठे पाहिजेत त्या आकारात आपण हे पापड बनवायचे आहेत. तर बघा हे एक दिवस एक रात्र चांगले कडकडीत सुकलेत, दुसऱ्या दिवशी पण उन्हात चांगले सुकवलेले आहेत आणि मी जाड टाकले होते तरी पण हे किती पातळ झाले ते पाहू शकता तुम्ही. तर हे पोह्याचे पापड आपले छान झालेले आहेत, अगदी तोंडात टाकल्याबरोबर विरघळतात. चला आता मी तुम्हाला तळून पण दाखवते. तर मैत्रिणींनो, तुम्हाला जर हा माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. बाजूची बेल पण प्रेस करा, त्यामुळे जे माझे नवीन व्हिडिओ आहेत त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. तर बघा पापड मी तुम्हाला तळून दाखवते, किती छान फुलत आहेत आणि एकदम खुसखुशीत झालेले आहेत. इतके खुसखुशीत आहेत ना की जसं आपण खाल्लं ना तर वाटतच नाही की आपण पापड खातोय म्हणून. पाहू शकता खूप छान असे फुलले. वाव.
पाहू शकता बघा किती छान फुलत आहेत, मस्त झालेत. अशा पद्धतीने मी पापड तळून घेत आहे आणि आता मी तुम्हाला तोडून पण दाखवणार आहे.